मी किरण कुमार सदाशिव बिडवाई. माझा मुलगा प्रथमेश किरण कुमार बिडवाई बोरीभडकचे ITI, औद्योगिक प्रशिक्षण संस्था बोरीभडक, याच्यामध्ये तो रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग या व्यवसायाशी निगडीत प्रशिक्षण घेतोय. संस्थेमध्ये जे आता नवीन उन्हाळ्यामध्ये जे प्रोजेक्ट घेण्यात आलेत, त्यांचे जे त्यांनी डेव्हलप केलेले आहेत, जे म्हणजे संशोधन करून त्यांनी हायड्रोजन बायो गॅसचे जे प्रोजेक्ट बनवलेले आहेत ते खूप सुंदर आहेत. आधुनिक टेक्नॉलॉजीला धरून आहेत, भविष्याची ही टेक्नॉलॉजी आहे आणि वेगळा विचार केल्याशिवाय आपण काहीतरी घडवू शकत नाही. त्या दृष्टीने मोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी जे प्रयत्न केलेत ते अतिउत्तम आहे. आमचं त्यामध्ये खूप समाधान झालंय. आमचे पोरं व्यवस्थित शिकलेत याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. या सगळ्या गोष्टीचा आम्हाला त्यांच्या प्रगतीसाठी खूप मदत होईल आणि त्यांचं जे स्किल डेव्हलप केलं ते खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो.